ललीता पंचमी विषय माहिती. शारदीय नवरात्रोत्सवात ललीता पंचमी व्रताला विशेष महत्त्व आहे. ललीता पंचमी व्रतालाच उपांग ललिता व्रत या नावाने देखील ओळखले जाते. अश्विन शुद्ध पंचमीच्या दिवशी ललिता मातेची पूजा केली जाते. उपांग ललिता पूजा विधीमुळे विद्या, धन, संपत्ती, ऐश्वर्य, संपदा प्राप्त होते. ललीता पंचमी हे व्रत धनप्राप्ती किंवा विद्याप्राप्ती तसेच सर्व इच्छाप्राप्तीसाठी केले जाते. ललिता मातेचे हे व्रत स्त्रिया, पुरुष, 10 वर्षापुढील मुले, वृद्ध व्यक्ती करू शकतात. या दिवशी स्त्रिया एकत्र जमून देवीची गाणी, आरती म्हणतात किंवा जागरण करतात. स्वतःच्या परसदारी तयार झालेल्या कोवळ्या काकड्या आणि दूध असा रात्री प्रसाद म्हणून खाण्याची पद्धत आहे. ललिता मातेचे व्रत कसे करावे तर सकाळी आघाड्याच्या काडीने दंतधावन करावे. केळीचा खांब किंवा कर्दळीचा खांब यांनी देवीसाठी मखर बांधावा. हे काम्य व्रत आहे. ललिता देवी ही या व्रताची देवता आहे. ललिता मातेचा फोटो पूजेसाठी घ्यावा. या पूजा विधानात पुष्पांजली समर्पण झाल्यावर अक्षदा, गंध युक्त व साग्र अशा 48 दुर्वांची एक याप्रमाणे 48 दुर्वांच्या जुड्या एकत्र करून मातेला अर्पण करण्याची प्रथा आहे. नैवेद्यासाठी घारगे, लाडू वगैरे पदार्थ करावे किंवा सुकामेवा देखील चालेल. पूजेच्या शेवटी घारग्याचे वाण द्यावे व त्यानंतर पंचमीचे दिवशी व्रत हे उपांग ललिता हो अर्घ्यपाद्य न पूजने तुझला भवानी रतविती हो रात्रीचे समय करीती जागरण हरिकथा हो आनंदे प्रेमाते आले सद्भावे क्रीडंता हो उदो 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 असे म्हणून रात्री जागरण व कथा श्रवण करावी व यानंतर ललिता देवीचे ध्यान मंत्र म्हणावे. नील कौशयवसना हेमांभ कमलासमान भक्तांना वरदा नित्य ललिता चिंतयाम्यहम. याचा असा अर्थ आहे की कमलावर अधिष्ठित निळे रेशमी वस्त्र परिधान करणारी, सुवर्णकांतीची, भक्तांना नित्य वर देणारी अशा ललितेचे मी चिंतन करतो व त्यानंतर दुसऱ्या दिवशी ललिता देवीचे विसर्जन करावे. माझी ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक व शेअर करा.